तुम्ही दिलेलं मूल्य लोकं विसरतात, पण तुम्ही दिलेली जखम नाही. काय काय जबरदस्त वाक्य आहे हे, नाही का? म्हणजे हे आपण सगळ्यांनीच कधी ना कधी अनुभवलं असेल.
अगदी.
आज आपण याच मानवी वृत्तीच्या जरा मुळाशी जाणार आहोत. म्हणजे आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्या आधारावर हे समजून घेऊया की असं का होतं, का चांगल्या आठवणींपेक्षा वाईट अनुभव आपल्या मनावर जास्त खोलवर परिणाम करतात आणि याचा आपल्या नात्यांवर आणि सगळ्यात महत्त्वाचा आपल्या स्वतःवर काय परिणाम होतो.
हो. आणि गंमत म्हणजे यामागे निव्वळ भावना नाहीत, तर आपल्या मेंदूची रचनाच कारणीभूत आहे.
अच्छा.
हो, अभ्यासातच अगदी स्पष्ट दिसतंय की एखादा नकारात्मक अनुभव हा 5 सकारात्मक अनुभवांच्या बरोबरीचा असतो.
5?
हो, 5. म्हणजे कुणाचं तरी 5 वेळा कौतुक करणं आणि एकदा अपमान करणं हे एकाच पारड्यात बसतं.
अरे बापरे.
आपला मेंदू चांगल्या गोष्टींपेक्षा धोक्यांना म्हणजे नकारात्मक गोष्टींना जास्त महत्त्व देतो. आणि याच एका विचाराने आपल्या आजच्या चर्चेला एक वेगळीच खोली मिळते.
बरोबर. चला तर मग ह्यावर जरा खोलात शिरूया. हे सगळं वाचताना माझ्या डोक्यात एक रूपक अगदी पक्कं बसलं. आपलं मन एका रिकाम्या पुस्तकासारखं आहे. जेव्हा कोणी आपल्यासाठी काही चांगलं करतं तेव्हा ती गोष्ट जणू पेन्सिलने लिहिली जाते. ती असते, पण हळूहळू अस्पष्ट होते किंवा सहज पुसलीही जाऊ शकते.
बरोबर.
पण जेव्हा एखादा कटू अनुभव येतो, कोणीतरी आपल्याला शब्दाने दुखवतं, तेव्हा ती गोष्ट जणू शाईच्या पेनाने कायमची कोरली जाते. तीच जखम बनते.
आणि ती पेन्सिलची अक्षरं का पुसली जातात याचंही एक कारण आहे. आपण जेव्हा कोणाला मदत करतो, वेळ देतो किंवा भावनिक आधार देतो, ज्याला आपण मूल्य म्हणूया, तेव्हा सुरुवातीला त्याचं कौतुक होतं, पण काही काळानंतर ती मदत गृहीत धरली जाते.
अच्छा.
ती एक डिफॉल्ट सेटिंग होऊन जाते. म्हणजे ती गोष्ट आता विशेष राहत नाही, तर ती एक सवयीची, अपेक्षित गोष्ट बनते.
आणि मग तिचं महत्त्व कमी होतं.
अगदी. ती आठवण पुसट होत जाते.
अगदी.
जसं रोज सकाळी कोणी आपल्यासाठी चहा बनवून ठेवला तर पहिल्या दिवशी खूप छान वाटतं, पण वर्षभरानंतर ज्या दिवशी चहा नाही मिळाला तो दिवस जास्त लक्षात राहतो.
हो, बरोबर.
त्या एका दिवसाची तक्रार मागच्या 364 दिवसांच्या चांगुलपणावर भारी पडते.
अगदी.
आणि या उलट जखम ही भावनिकदृष्ट्या इतकी तीव्र असते की ती कधीच सामान्य होत नाही.
बरोबर. एका ठिकाणी खूपच प्रभावी उदाहरण दिलंय. समजा तुमचा एखादा मित्र आहे ज्याने तुम्हाला अडचणीत अनेकदा मदत केली आहे, पण एकदा चार चौघात त्यांनी तुमचा अपमान केला.
काय होईल?
सगळं संपलं.
ती सगळी मदत, ते सगळं मूल्य एका क्षणात धुसर होऊन जाईल आणि तो एक अपमान मनाला आयुष्यभर बोचत राहील.
खरंय.
कारण मदतीपेक्षा अपमानाची भावनिक तीव्रता कित्येक पटीने जास्त असते.
आणि इथेच कदाचित छुपी किंमत किंवा हिडन कॉस्ट ही संकल्पना येते, नाही का?
अगदी बरोबर पकडलाय.
म्हणजे मदत तर केली जाते, पण त्यासोबत अहंकार, उपकाराची भावना किंवा अधिकार जोडलेला असतो.
हो, आणि यात एक छुपा धोका आहे.
जेव्हा मदत करणारी व्यक्ती "मी तुझ्यावर उपकार केले" किंवा "माझ्यामुळेच तुझं भलं झालं" असं नकळतपणे दाखवते, तेव्हा ती मदत मूल्य राहत नाही, तर ती एक जखम देऊन जाते. अशा वेळी समोरच्या व्यक्तीला ती मदत न आठवता त्या मदतीसोबत आलेला तो अपमान जास्त लक्षात राहतो.
म्हणजे ती व्यक्ती त्या मदतीची नाही, तर त्या अपमानाची किंमत चुकवते.
नातं तोडून.
अगदी. तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? जर लोकांना फक्त जखमाच आठवत असतील, तर प्रत्येक वेळी देणाऱ्याची चूक असते का?
नाही नाही.
म्हणजे आपण कितीही चांगलं वागलो तरी त्याचा काहीच उपयोग नाही असं समजायचं का?
नाही, इतकं सोपं नाहीये हे. यात नेहमीच देणाऱ्याची चूक असते असं नाही. काही वेळा घेणाऱ्याच्या दृष्टिकोनात, त्याच्या मानसिकतेतही काही गोष्टी दडलेल्या असू शकतात. ही एक दुधारी तलवार आहे.
अच्छा, म्हणजे हा मुद्दा जास्त गुंतगुंतीचा आहे.
हो, लोकांना जखमा का जास्त आठवतात याची काही संभाव्य कारणं या माहितीमधून समोर येत आहेत.
काय आहेत ती?
पहिलं म्हणजे काही लोक भावनिकदृष्ट्या खूप जास्त संवेदनशील असतात. त्यांच्यासाठी एखादा छोटासा नकारात्मक शब्दही खूप मोठा धक्का असतो. दुसरं, जे खूप इंटरेस्टिंग आहे, ते म्हणजे काही लोकांना उपकाराचं ओझं सहन होत नाही.
उपकाराचं ओझं?
हो, त्यांना स्वतःच्या अपराधीपणाची भावना म्हणजे गिल्ट येते आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी ते मदत करणाऱ्या व्यक्तीमध्येच दोष शोधायला लागतात.
म्हणजे नातं तोडून मोकळं होण्यासाठी.
अगदी, जेणेकरून ते नातं तोडून मोकळे होऊ शकतील, होऊ शकतो. त्यांना स्वतःला कमीपणा आल्यासारखं वाटतं आणि ते त्यांना सहन होत नाही. आणि तिसरं कारण, जे आपण आधी बोललो, ते म्हणजे मिळालेली मदत इतकी सामान्य होऊन जाते की तिची किंमतच राहत नाही. त्यामुळे देणाऱ्याचा हेतू कितीही चांगला असला तरी घेणाऱ्याची मनस्थिती आणि परिस्थिती यावर अवलंबून असतं की ती गोष्ट मूल्य म्हणून स्वीकारली जाईल की जखम म्हणून.
म्हणजे चूक कोणाची हा प्रश्न चुकीचा आहे.
हो.
परिस्थिती कशी घडली हे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
अगदी तसंच. आणि एकदा का हे समजलं की मग आपण यावर उपाय काय करू शकतो याकडे वळू शकतो.
बरोबर. आणि या माहितीमध्ये उपायांवरचे दोन दृष्टिकोन दिसतात. एक म्हणजे आपण इतरांना जखम देण्यापासून कसं वाचावं आणि दुसरा म्हणजे आपण स्वतःला जखम होण्यापासून कसं वाचवावं. दोन्ही तितकेच महत्वाचे आहेत.
आपण पहिल्या दृष्टिकोनाबद्दल बोलूया. यात भावनिक चलन म्हणजेच इमोशनल करन्सी ही कल्पना खूप सुंदरपणे मांडली आहे.
भावनिक चलन?
हो. याचा अर्थ असा की भौतिक गोष्टी किंवा मदतीपेक्षा भावनिक गुंतवणूक जास्त महत्वाची असते. भौतिक मदत विसरली जाऊ शकते, पण योग्य वेळी दिलेला भावनिक आधार आयुष्यभर लक्षात राहतो.
आणि हे भावनिक चलन आपण नक्की कसं वापरायचं?
त्याचे तीन सोपे मार्ग आहेत. पहिला, कोणताही अहंकार न बाळगता पूर्णपणे निस्वार्थपणे मदत करणे. मी मदत केली ही भावनाच मनातून काढून टाकणे.
दुसरा, समोरच्या व्यक्तीचं बोलणं पूर्ण लक्ष देऊन ऐकणे.
हे आजकाल खूप गरजेचं आहे.
खूप. आजच्या धावपळीच्या जगात जिथे प्रत्येकाला बोलायचं आहे, तिथे शांतपणे समोरच्याला ऐकून घेणारा माणूस खूप दुर्मिळ झाला आहे. जेव्हा तुम्ही कोणाला तुमचं अविभाजित लक्ष देता, तेव्हा तुम्ही त्यांना सन्मान देत असता.
आणि तिसरा?
तिसरा सर्वात महत्वाचा आहे, समोरच्या व्यक्तीला आणि त्याच्या भावनांना मान्यता देणं. व्हॅलिडेशन.
व्हॅलिडेशन.
हो. जरी तुम्हाला त्यांचं म्हणणं पटत नसलं, तरी तुझ्या जागी मी असतो तर मलाही असंच वाटलं असतं, असं म्हणणं सुद्धा खूप मोठं भावनिक चलन आहे.
खरंय.
तुम्ही त्या व्यक्तीला एक माणूस म्हणून स्वीकारत आहात, हा संदेश त्यातून जातो. हे भावनिक चलन कधीच विसरलं जात नाही.
हे अगदी त्या बॉसच्या उदाहरणासारखं आहे.
हो, बरोबर.
कल्पना करा, एक बॉस आहे जो पगार भरमसाठ देतो, पण प्रत्येक मीटिंगमध्ये सगळ्यांसमोर बोल लावतो, अपमान करतो. आणि दुसरा बॉस आहे जो पगार कमी देतो, पण प्रत्येकाशी आदराने वागतो, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतो.
तर मग लोक कुठल्या बॉससोबत काम करायला तयार होतील?
अर्थात दुसऱ्या. कारण पैसा महत्वाचा आहे, पण आत्मसन्मान त्याहून अधिक महत्वाचा आहे.
अगदी.
आपला उद्देश लोकांच्या आयुष्यात मलम म्हणून राहायला पाहिजे, जखम म्हणून नाही.
अप्रतिम. पण सतत असं वागून, सतत देत राहून आपण स्वतःला भावनिकदृष्ट्या रित तर नाही ना करणार?
हा पण एक महत्वाचा प्रश्न आहे.
हो, आणि याचमुळे दुसरा दृष्टिकोन म्हणजे स्वतःचं संरक्षण करणं खूप महत्वाचा ठरतो, कारण इतरांना मलम लावताना आपल्या जखमांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
हो, कारण आपण इतरांना जखम देऊ नये हे जितकं खरं आहे, तितकंच आपण इतरांना स्वतःला जखम करू देण्याची संधी देऊ नये हेही महत्वाचं आहे.
नक्कीच. यासाठी चार गोष्टी सांगितल्या आहेत. पहिली, स्वतःची किंमत ओळखा. तुमचं मूल्य इतरांच्या मान्यतेवर अवलंबून नाही. तुम्ही स्वतःच स्वतःसाठी मौल्यवान आहात. दुसरी, आणि ही सगळ्यात कठीण आहे, आपल्या मर्यादा म्हणजे बाउंड्रीज निश्चित करा.
बाउंड्रीज.
हो. यात एक वाक्य खूप महत्वाचं आहे. लोक आपल्याला जखम देतात कारण आपण त्यांना तसं करण्याची परवानगी देतो. त्यामुळे कुठे नाही म्हणायचं हे शिकणं खूप गरजेचं आहे.
पण इथेच तर खरी अडचण आहे. मर्यादा आखणं हे बोलायला सोपं आहे, पण प्रत्यक्षात आणायला खूप अवघड.
खरंय.
कारण अनेकदा आपलं नाही म्हणणंच समोरच्यासाठी एक नवीन जखम बनून जातं. मग याचा समतोल कसा साधायचा?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. याचा समतोल साधण्याचा अर्थ असा नाही की आपण कठोर व्हायचं.
मग?
याचा अर्थ आहे की आपलं नाही हे शांतपणे आणि आदराने पण ठामपणे सांगायचं. आपल्या निर्णयामागचं कारण स्पष्ट न करता फक्त आपला निर्णय सांगणं. हे सुरुवातीला अवघड वाटेल, पण लांबच्या काळात ते नात्यांसाठी आणि स्वतःच्या मानसिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं.
तिसरा मुद्दा याच गोष्टीला धरून आहे. आपल्या मूल्याचा आधी आपण स्वतः आदर करा. जर तुम्हीच तुमच्या वेळेला, तुमच्या भावनांना किंमत दिली नाही, तर जग देणार नाही.
खरं आहे.
आणि चौथा मुद्दा कोणता आहे?
चौथा मुद्दा म्हणजे एक प्रकारची मानसिक स्वीकृती. हे मान्य करा की लोक कदाचित तुमची चांगली कामं विसरतील, पण त्या बदल्यात स्वतःची मानसिक शांतता आणि आत्मसन्मान गमावू नका. ती तुमची सगळ्यात मोठी संपत्ती आहे.
यातला एक विचार मला खूपच आवडला.
कोणता? तुम्ही किती दिलं याचा उत्सव साजरा करू नका, तर तुम्ही कोणाला किती जवळ येऊ द्यायचं याचा निर्णय घ्यायला शिका.
वा.
म्हणजे आपली ऊर्जा, वेळ आणि भावना कुठे गुंतवायच्या याबद्दल चोखंदळ असणं हेच खरं कौशल्य आहे.
अगदी बरोबर. दुसऱ्यांची काळजी घेणं आणि स्वतःची काळजी घेणं यातला हाच तो सुवर्णमध्य आहे.
तर आजच्या या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट माझ्यासाठी स्पष्ट झाली आहे की आपली स्मरणशक्ती ही काही कॅमेरासारखी तटस्थ नसते.
नाही.
ती एका संपादकासारखी काम करते, जी भावनिकदृष्ट्या तीव्र असलेल्या क्षणांना हायलाईट करते. आणि दुर्दैवाने नकारात्मक भावनांची तीव्रता जास्त असल्यामुळे वर्षानुवर्षांची मदत मागे पडू शकते आणि एक छोटीशी जखम कायमची ठळकपणे दिसू शकते.
आणि अंतिम निष्कर्ष म्हणून आपण हे म्हणू शकतो की आपल्याला एक दुहेरी दृष्टिकोन मिळतो. इतरांशी वागताना आपल्याकडून नकळत जखम होऊ नये यासाठी आदर, मान्यता आणि ऐकण्याच्या भावनिक चलनावर भर द्या.
हो.
आणि त्याचवेळी स्वतःच्या मानसिक आरोग्यासाठी आत्मसन्मानाला प्राधान्य देत स्पष्ट मर्यादा आखून जगा.
अगदी.
कारण दुसऱ्यांसाठी मलमपट्टी होताना स्वतःच्या जखमांकडे दुर्लक्ष होऊ नये, हाच या सगळ्या माहितीचा खरा सार आहे.
खरंच खूप विचार करायला लावणारी ही चर्चा होती आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक प्रश्न सोडून जातो. ही सगळी माहिती आंतरवैयक्तिक संबंधांबद्दल बोलते, पण आपण स्वतःला दिलेल्या जखमांचं काय?
अच्छा.
आपल्या अनेक यशांपेक्षा आपण केलेली एखादी चूक किंवा स्वतःवर केलेली टीका आपल्याला जास्त आठवते का? हा जखमेचा सिद्धांत आपल्या स्वतःशी असलेल्या नात्याला कसा लागू होतो याचा विचार नक्की करून बघा.